ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तारदाळ-शहापूर रस्त्यालगत रोपवाटिकेच्या शेडला अचानक आग, अंदाजे 5 हजाराचे नुकसान. तारदाळ-शहापूर रस्त्यालगत पाटीलमळा शेजारी असलेल्या तेजस तोडकर यांच्या रोपवाटिकेच्या शेडमध्ये सोमवारी दुपारी अचानक आग लागून मोठे नुकसान झाले. या आगीत रोपवाटिकेसाठी नव्याने खरेदी केलेले साहित्य तसेच काही प्रापंचिक वस्तू जळून खाक झाले असून अंदाजे 50,000 रुपयांहून अधिक आर्थिक नुकसान झाल्याची माहिती मिळाली आहे.
तेजस तोडकर यांनी काही दिवसापूर्वी रोपवाटिकेसाठी आवश्यक नवीन साहित्य खरेदी करून ते शेडमध्ये ठेवले होते. सोमवारी दुपारी अचानक शेडमध्ये शॉर्ट सर्किट होऊन आग लागली. काही क्षणात आगीने रौद्ररूप धारण करत संपूर्ण शेडला वेढा घातला. धुराचे लोट दूरपर्यंत पसरल्याने नागरिकांनी तात्काळ याची माहिती अग्निशामक दलाला दिली. घटनास्थळी दाखल झालेल्या अग्निशामक दलाने शर्थीचे प्रयत्न करून काही वेळातच आगीवर नियंत्रण मिळवलं. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. अचानक झालेल्या या आगीमुळे तोडकर यांच्या व्यवसायाला मोठा फटका बसला असून पुढील तपास सुरू आहे. MAHANKARYA NEWSसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.